ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज मी तुम्हाला एक गोष्टही सांगणार आहे, पण ती गोष्ट आपल्यासाठीच आहे. कारण काय होतं की आपण दुसऱ्याचं घ्यायचं बघतो, पण आपल्याला द्यायचं वाटत नाही, द्यावा असं वाटत नाही. त्या संदर्भातही तुमच्याकडे देण्याची वृत्ती जर नसेल ना, तर तुम्ही जीवनात सक्सेस नाही, असं यशस्वी होणार नाहीत. कारण द्यायची वृत्तीसुद्धा असावी आपल्याला, ती काही असेल. सगळं आपलपोटी जर तुम्ही करत असाल ना, तर तुम्हाला यश येत नाही. तर त्या संदर्भातच आपण पाहणार आहोत, कारण आपण एक थोडेसे समजावून घेण्यासाठी गोष्ट सांगतोय. खूप लहानपणी काय होतं, माझ्या माहितीहून आम्हाला एक पाठ होता, बहुतेक तिसरीला होता काय की, चतुर शेतकरी म्हणून. आता माझ्या वयाचे कुणी असतील आणि ते शाळेत जर गेलेले असतील तर त्यांना हा पाठ माहीत असेल कदाचित, ते आठवून सुद्धा येईल ती ज्याने हे व्हिडिओ बघतील ती. तर चतुर शेतकरी म्हणून होता. तर काय एकदा काय झालं, म्हणजे एकदा काय असं होतंच, तर शेतकऱ्याचं पीक कधी पाऊस जास्त झाल्यामुळे पीक जात असे, कधी पाऊस न पडल्यामुळे पीक जात असे, म्हणजे म्हणावं तसं पीक शेतकऱ्याला येत नव्हतं. म्हणून शेतकऱ्यानं काय केलं, एक दिवशी रडत बसला, शेतामध्ये रडत बसला होता. त्याच वेळी आकाशातून शिवपार्वती चालले होते फिरत फिरत, दौरा करत चालले होते आपलं. मग त्यांना ते वरून काचातून दिसलं, असताना जणू विमानातून काच, मला काय माहीत नाही, पण <laughs> वरून पाहिलं तर पार्वती देवीनं पाहिलं की खाली एक शेतकरी विचार करत असा बसलेला पाहिला त्यांनी. आणि मग महादेवाला म्हटले, देवा बघा, तो शेतकरी काहीतरी विचारात आहे हो, संकटात आहे, तो विचार करत बसलाय, जरा विमान खाली घेता का? महादेव म्हटले, अगं बाई, हे काही घ्यायची गरज नाही, चालत असतं हे, तो फार चतुर आहे म्हटले. अहो पण तसं नाही, आपण जगाचे कर्ते करवते आहात, आपलं कर्तव्य जे दुःखित आहे त्यांना सुख देणं, त्यांना समाधान देणं हे आपलं कर्तव्य आहे. असं कसं करता तुम्ही? अगं बरोबर आहे, कर्तव्य जरी असलं तरी काही लोक असे असतात की ते त्यांना देऊन बी काही करूनही ते समाधानी राहत नसतात. काहीतरीच बोलता माई म्हटले तुम्ही, असं असतं का कुठे?
घ्या बरं खाली विमान. आणि मग काय, घेतलं हळूच विमान खाली आपलं त्या शेतामध्ये. आणि शिवजी आणि पार्वती जवळ गेले आणि म्हटले, त्याच्या पाठीवर हात फिरवला आणि म्हटले की बाबा रे, कसला विचार करतोस तू? मग शेतकरी रडत रडत म्हणला, काय सांगू देवा, अहो मी दरवर्षी पेरतो, कधी भरभर भरभर पाऊस पडतो, बदा बदा पडतो, पीक वाहून जातं, चिबडा लागतो, पीक जातं हो, काय करावं. आणि कधी कधी पेरलं तर पाऊस पडत नाही, अर्धवट पीक येतं, चिंतेत आहे म्हणले मी. अरे रे रे रे. मग लगेच पार्वतीला दया आली, जगत माता आहे ना ती. मग लगेच शिवजीला म्हटली की काय हो, तुम्ही काहीतरी करा ना म्हणली. अहो ही किती दुःखी आहे, याचं दुःख हरण करा म्हणली. बरं ठीक आहे म्हणले. पण म्हटले त्या शेतकऱ्याला म्हटले, मी तुला म्हणाव तसा पाऊस पडेल, तुझ्या पिकाप्रमाणेच पाऊस पाडेल, तुझं पीक वाया जाणार नाही, पण मी फुकट पाऊस पाडणार नाही, आपला व्यवहार झाला पाहिजे, कारण व्यवहार झाल्याशिवाय काम होत नाही. कारण मी या कामासाठी मी तुझ्याकडून मोबदला म्हणून मला अर्ध पीक तू द्यावं लागेल म्हटले. मग शेतकरी पटकन म्हणला, हा देईन ना, त्यात काय म्हणला, आम्ही बटाईनं करतो ना शेती, देतो तो आम्ही, हा त्यातलं काय एवढं, काय मागून मागून मागितलं देवा म्हणले तुम्ही, <laughs> असं असतंय का, देऊन टाकीन देऊन टाकीन. नाही रे बाबा, मग आपण व्यवहार ठरवायला पाहिजे ना. अहो तसं कसं म्हणता, हा व्यवहार ठरवूनच ना, आपला व्यवहारच ठरवू, बोल म्हणले. तर म्हणला शेतकरी म्हणला, हो का महाराज, आता कसं आम्ही बटाई कसं ठरवतो अर्ध अर्ध, तसं आता तुम्ही आपला व्यवहार तुम्ही देवाबरोबर व्हायला आहे, मग तुम्ही काय करायचं, मला अगोदर सांगायचं तुम्हाला वरलं पीक पाहिजे की खाल्लं पीक पाहिजे. देव असं प्रत्येक वर्षी ठरलं आपलं, त्याप्रमाणे आपलं व्यवहार राहील. म्हणलं ठीक आहे. देव म्हणले ठीक आहे बाबा. तर बघा मग आता यावर्षी तुम्हाला कोणतं पीक पाहिजे? देव म्हटले की मला यावर्षी वरलं पीक पाहिजे. होय का? पार्वतीला म्हणले होय, बरं आहे ना, आपल्याला ज्वारी होईल वगैरे असं तसं. म्हणजे हो हो ठीक आहे ठीक आहे. तर मग त्या व्यक्तीनं पेरला भुईमुंग. भुईमुंग माहीत आहे ना तुम्हाला, शेंगदाण्याचा? काही मंडळीला माहीत सुद्धा नसेल, पण एक काही लोक बरेच आपले शहरी भागात राहतात, त्यांना शेती वगैरे पण माहीत नाही म्हणून सांगतो. तर म्हणले भुईमुंग पेरला आणि म्हणले पीक आल्यानंतर देवाला बोलून घेतलं त्यानं.
वाटण्या करायच्यात म्हणून. देव आले तिथे, पार्वतीला घेऊन आले, विशेष म्हणजे मस्त विमान फिमान घेऊन आले, कारण त्यांना काय जे माल निघाला ते टाकून घेऊन जायचं होतं त्यांना कैलासाला. तर म्हणले हां बोल घ्या म्हणले. त्यांनी देवाने पाहिलं तर म्हणले कोणतं माझं पीक? ते म्हणले हे काय तुमचा भुईमुंग पेरला म्हणले, हे तुमचा पाला आणि शेंगा जमिनीच्या आत होत्या ती मी घेतल्या म्हणले, आपलं अर्ध ठरलंय ना. देवाला कमाल वाटली त्याची, किती चतुरपणा केला ह्याने. म्हणले पार्वतीला खुणवलं त्याने डोळ्यानं, बघ म्हटले, असं हळूच म्हटले. म्हणलं आता बरं ठीक आहे, आताच ठीक आहे, मी पाला घेऊन जातो, आमचा नंदी खाईल म्हटले. तर मग पुढलं आता लगेच ठराव करूया म्हणले. हा म्हणला देव म्हणले आता ह्या वेळेसची माझी बारी म्हणले, आता खाल्लं पीक घ्यायची मला. तो आता ह्यावेळेस वरलं घेतात, मी खाल्लं घेणार. म्हणलं ठीक आहे देवा, तुमच्या मनाप्रमाणे असू द्या, काय त्याला एवढं, हां आपण व्यवहाराला चोख आहे म्हणला. हां आम्ही कसं आहे कष्ट करणारी माणसं आहोत, लबाडी चालत नाही आमच्या पुढे. असं का? हं. मग यावर्षी त्यानं लगेच काय केलं, ज्वारी पेरली. मग ज्वारी पेरली, ज्वारी खुडली, कणसं केले बाजूला, कडबा केला एकीकडे आणि म्हणले बोलवलं देवाला अजून, म्हटले घ्या म्हणले तुमचा वाटा. म्हणले कोणता? म्हणले काय कडबा तुमचा. म्हणलं खाल्लं पीक मागितलंय ना तुम्ही यंदा, कडबा तुमचा आणि कणसं माझे म्हणले, माझं वरलं पीक होतं. देवाने अजून विचार केला, अरे म्हणले फारच चतुर दिसते, बघ म्हणले पार्वती बघ, असू द्या म्हणले, असू द्या असू द्या, असं केलं. टाकला कडबा विमानामध्ये, बुंग गेले. म्हणले नंदीला होतंय आपल्या, चालतंय म्हणले. मग लगेच ह्यांना फोन केला लगे, म्हणले आता या वर्षीचं कसं पिकाचं काय करायचं म्हटले. म्हणले आता तू मला दोन वेळेस फसवलंस म्हणले, आता मला खाल्लं बी पाहिजे आणि वरलं बी पाहिजे, कारण माझं नुकसान झालं दोन्ही वेळेस, त्यावेळेस मी माझं मी ठरवणार म्हणले, आता मला खाल्लं बी पाहिजे आणि वरलं पाहिजे, तू काहीही म्हण. म्हणलं तसं काय अर्थ देवा, तुमच्या मनावर आहे, तुम्ही जसं म्हणता तुम्ही एवढा पाऊस पाडताय बरोबर पिकाप्रमाणे, सगळं हवामान व्यवस्थित आहे, किडी पडू देत नाहीत काय नाही, मग आता तुमचं ऐकावंच लागेल ना, हां तुम्ही देव आहेत ना शेवटी, हां तुमचं ऐकायला पाहिजे का नाही. <laughs> मग ह्या पट्ट्यानं काय केलं, मका पेरली, मका. आणि मका पेरल्यानंतर कणसं वगैरे आले, देवाला लगेच बोलून घेतलं, देव आले, म्हणले हां हो का तुमचं खाल्लं बी घ्या आणि उरलं बी घ्या, हे तुमचा वरला तुरा घ्या, हे खाल्लं घ्या, हे मध्ये कणसंही माझे.
आता आलं लक्षात तुमच्या? म्हणजे देवानं खाल्लं मागितलं वरलं, तर ह्यानं मका पेरल्यामुळे ह्यानं कणसं हाणले. आणि तर एवढं सांगायचं तात्पर्य तुम्हाला काय, की हे असे चतुरपणा करतात लोक. म्हणजे देण्याची वृत्ती, आपल्याला कुण्या शेतकऱ्यांना वगैरे नाव ठेवायचं नाही, एक गोष्ट आहे ही. मग हे असं द्यायची वृत्ती नसते, म्हणून जीवनामध्ये दुःखी राहतात असे लोक, कधीच समाधानी राहत नाहीत. दुसऱ्याला द्यायचं नकोच वाटतो. जर जो का व्यक्ती दुसऱ्याला द्यायची इच्छा असते, जो व्यवहार व्यवस्थित करतो तो सुखी होतो, प्रगती करतो, एवढं लक्षात ठेवायचं. या गोष्टीतून तेवढंच सांगायचं तुम्हाला. तर असो, याबरोबरच आजचा आपला शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया. परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.